हे पाहू शकता हॉटेल तिरंगाची गर्दी. उगाच 10 कापली, 15 कापली म्हणून जमत नसते, त्यासाठी अशी गर्दी दाखवावी लागते. नाद फक्त तिरंगावाल्यांनी करायचा, बाकीच्यांनी नाही.
शेट, शेट, आमचे शेट, ओ शेट, इकडे बघा, ते मालक. सांगा, बोला जरा.
मी पुण्यातून आलोय.
पुण्याहून आले ना? खास.
एकदा आलंच पाहिजे, एकदा भेटच दिली पाहिजे.
यायलाच पाहिजे.
आणि यायलाच पाहिजे. हा. फक्त एवढंच आहे ना.
व्हेरी गुड. सर, इकडे बघा. कसं वाटलं जेवण?
एक नंबर जेवण.
कुठून आलता?
कराडवरून.
एक नंबर. सर, कसं वाटलं जेवण?
प्रतिक्रिया द्या, प्रतिक्रिया द्या यांना. आधी खाऊया, म्हणजे प्रतिक्रिया द्या.
कसं वाटलं सर जेवण? कसं वाटलं जेवण? कसं वाटलं जेवण?
जेवण आहे. तुम्ही जसं म्हणता नाद करते काय, नाद करायसारखं जेवण केलं.
कुठून आला?
बारामतीवरून आलोय. 170 किलोमीटर इथून भरतंय. दुसरं बाकी काहीच काम नव्हतं, खास जेवायसाठी.
ओके, धन्यवाद.
नाही, अर्धी घ्या.
एक नंबर.
अर्धी घ्या मला, अर्धी.
एक नंबर जेवण, मस्त क्वालिटी.
एकदम नंबर एक जेवण.
कसं वाटलं जेवण? अशी फोर व्हीलरची गर्दी असते आपल्याकडे मटण खाण्यासाठी.
व्यवस्थित तुमच्या हॉटेल भेटेल.
हां हां.
सर, वंजर रोडवर आले त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी.
अतिशय सुंदर क्वालिटी आहे या ठिकाणी. जेवणाची अतिशय चांगली सुविधा आहे. अवश्य एकदा हॉटेल तिरंग्याला भेट द्या. धन्यवाद.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर हॉटेल तिरंगा यावंच लागतंय.
नाद करते काय? यायच लागतंय हॉटेल तिरंगा.
एकच नंबर क्वालिटी.
बाया पंढरपूर आले त्यांना विचारा क्वालिटी कशी आपल्या हॉटेल.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर क्वालिटी. यायला लागते hotel Tiranga. यायलाच लागते.
नात करते काय, यायच लागतंय.
हा.
काय इकडे बघ. नात करते काय, hotel Tiranga यायच लागतंय. हे सर्व जण आले त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आपली. क्वालिटी कशी?
क्वालिटी एक नंबर.
क्वांटिटी पण एक नंबर आहे.
यावंच लागतंय.
Hotel Tiranga.
नात करते काय, यायच लागतंय. बाया लातूरून आले त्यांना क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा आपली. एक नंबर. नात करते काय, यायच लागतंय hotel Tiranga. यायला लागतंय hotel Tiranga, यायलाच लागतंय. आपल्याकडे म्हैस दोन जेवणासाठी आपण त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली जेवणाची.
एक नंबर क्वालिटी होती. आम्ही दुसऱ्यांदा येतोय. याच्या आधी मी आणि दोन स्टाफ आलो, पण आज आम्ही पूर्ण ब्रँच ITC जेवायला आलो. सगळे एकदम पोटभर जेवले.
म्हैस.
हो रामभाऊ म्हणणार घेऊ त्यात.
बीडून आले सर, त्यांना क्वालिटी विचारा, क्वांटिटी विचारा. सर, कशी वाटली क्वांटिटी?
एकच नंबर, एक नंबर मटन, एक नंबर चोख.
आमच्या इकडे पण अशा हॉटेल आहेत ना.
नंबर एक, क्वालिटी नंबर एक.
जेवण नंबर एक. आणि कमी पैशात चांगलं जेवण, एक नंबर.
यायला लागतंय. नात करते.
नाद करते, यावं लागतंय.
ओके.
एक नंबर जेवण.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर दादा सगळी पूर्ण टोटल फॅमिली घेऊन आपल्याकडे जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
नाद करते काय? आम्ही पण आलोय, यायला लागतं, यायला लागतं.
चल ओके या.
येतो परत.
हां.
मटर.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतंय. तर सोलापूरहून आपल्याकडे खास जेवणासाठी आलं, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली. सांगा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर वाटली क्वालिटी, क्वांटिटी पण एक नंबर वाटली.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतं. त्याला सगळी पूर्ण फॅमिली पुण्यावरून आपल्याकडे जेवणासाठी आली, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. नाद करते का? यायलाच लागतं.
एक नंबर.
मेरी बात सुनो पहिले. यायला लागतं hotel तिरंगा, यायलाच लागते. तर आष्टीहून आपल्याकडे खास जेवणासाठी आलते, विचारा क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर क्वालिटी. नाद करते काय? यायला लागते hotel तिरंगा.
तर नमस्कार, आपल्या ताई पुण्याहून जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर क्वालिटी.
यायला लागतं hotel तिरंगा, यायलाच लागतं.
यायलाच लागतं.
नमस्कार मित्रांनो, पुण्यावरून ताई आपल्याकडे खास जेवणासाठी आलते, त्यांना विचारा आपल्या हॉटेलची क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर क्वालिटी आहे. नाद करते का? यायलाच लागते hotel तिरंगा.
नाद करते का? यायला लागतं hotel तिरंगा, यायला लागतं. पाटोद्याचे सरपंच आपल्याकडे खास जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर, एक नंबर.
फोटो काढायचे त्यात, फोटो काढा. नाद करते का? यायला लागतं hotel तिरंगा, यायलाच लागतं. बाई आपल्याकडे खास जेवणासाठी बीडून आले, विचारा क्वालिटी कशी वाटली?
नंबर एक नंबर क्वालिटी.
नाद करते काय? दुपारी 8 झाले ती 2:10 म्हणलं होतं संध्याकाळी, पण 4 वाजताच जाऊ यायला लागतं hotel तिरंगा. गर्दी दाखव.
बाजारात आपल्या पुढे कोणी बी येऊन द्या शहेनशाह, आपण बादशाह बादशाह ओरिजिनल बादशाह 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 ओरिजिनल बादशाह बादशाह बादशाह.
नाद करते का? यायला लागतं hotel तिरंगा, यायलाच लागतं. बारामतीहून आपल्याकडे खास जेवणासाठी आले, विचारा क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर.
hotel तिरंगा यायलाच लागतं. मेंढापूरून आपल्याकडे खास जेवणासाठी आल्यात, यायलाच लागते. करते का? यायला लागतं hotel तिरंगा, यायला लागतं. बाई आपल्याकडे पुण्याहून जेवणासाठी आलते आणि अंतरावर जेवणाची क्वालिटी कशी वाटली सांगा.
एक नंबर जेवण. नाद करते का? यावंच लागतं hotel तिरंगा, यावंच लागते.
तर नमस्कार मित्रांनो, जाधवर सर आपल्याकडे पुण्यावरून जेवणासाठी आलते, त्यांना विचारा आपल्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर. मी पुण्यातून आलोय. मी भगले हॉस्पिटलला काम करतो आणि खूप दिवस मी साहेबाचे रील बघत होतो. मला खूप आवडले. मला एकदा एकदा बघायचं होतं म्हणून मी आज जेवायला आलो. पण एकच नंबर आणि सगळ्यांनी एकदा बघा, टेस्ट करा. I love you.
नक्की या. नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे बुमला लग्न झालं ते ना, तर लग्नात जेवण सोडून खास दवार जेवण करण्यासाठी आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर वाटली. आम्ही उस्मानाबादहून आलोय. जेवण एक नंबर वाटलं, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर वाटलं. नाद करते का? यायला लागतंय. hotel तिरंगा यावंच लागतंय. एकदा अवश्य भेट द्या. यावंच लागतंय hotel तिरंगा.